नमस्कार मित्रांनो, कशा सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच आणि चांगलीच असू. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय होतंय. सो उठलो दोनला, आज लेट उठलो जाम, कारण की रात्री झोपलो तीन चारला. ब्लॉग एडिट करत होतो. आता मस्तपैकी चाललोय रील बनवायला. आता वाजलं चार, हां चार काहीतरी वाजलं. उठलो उठलो जेवलो बिवलो मस्तपैकी. आता आयुष आलं आपल्यासोबत. आता जाऊ रील बनवायला मस्तपैकी. बघूया रील आजच्या आजच्या कशा होतात तर तुम्हाला दाखवू. तर तुम्हाला पुन्हा एकदा बोलतोय, जर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लास्ट परत बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईबर करा आणि लास्ट परत बघा. तर तुम्हाला वाटेल त्या करा, पण लास्ट परत ब्लॉग बघा, कुठंच जाऊ नका. आयुष बघ कसा बॉडी बिल्डर. चला मित्रांनो, आता ब्लॉग स्टार्ट झाला आपला. आता जाऊ डायरेक्ट ना आपण रील बनवायला जाऊ, कुठं जाऊ सगळा दाखवू. सो आजचं ब्लॉग म्हणजे असंच आपलं ब्लॉग येत जातील. तुम्हाला आवडत असलं तर नक्कीच कमेंट करा आणि आपण फ्रँक करू पुढच्या ब्लॉगमध्ये, एकदम धडकता पडक करू. तो एकदम मजा येईल तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला. चला मित्रांनो, आता डायरेक्ट हे ब्लॉग चालू की घे ब्लॉगमध्ये येईल घे फोटोशूट.
हो काय
कुठे घेतात फोटो?
परत
पोर्ट्रेटला घेऊ? हो दादा, पोर्ट्रेटला घेऊ काय? पोर्ट्रेटला
ते विविध लाव.
मी कॅमेरामॅन आहे.
बरोबर.
हम्म. काय फोटो फॅब्रिक, काय कडक, काय खतरनाक फोटो आहे, काय फिनिशिंग आहे. अरे नंबरचा डिस्काउंट आहे किती दिला? दोनशे पे केलं. चल का रे? बघ बघ, चेक कर, चेक कर आधी चेक कर. हिस्ट्री दाखव, हिस्ट्री दाखव, हिस्ट्री दाखव रे तू,
मला नाही मला नाही रिचार्ज केले ते. चालाव नाही रिचार्ज केले.
दाखव ना. चला मग
आता आयुष्याच्या घरी आलोय ना. आयुष्य काय चाललंय काय मलाच काय समजा. आता कांदा कापताय. तर मित्रांनो, तुम्ही कोणी कांदा कापला नसेल तर आयुषकडे शिकून घ्या. काय आयुष बोल जरा, बोल नुसता. हं बायकोची कमी नाही आयुषला, सॉरी काय म्हणत नाही माहिती नाही, जाऊ दे.
करून घ्या लवकर. बघा आता काय करू.
तर बायकोला का काय काय बोलत आयुष? बोलतोच बोलतोच बोल बोल.
काय माहिती काय बोलतात.
जसा आयुष बायकोला दिसते, बायला दिसते मला वाटतं येडा. हे बघ, तुम्हाला काय तुम्हाला सांगते, आपली मित्रमंडळ म्हणून आयुषची बायको म्हणजे आपली वहिनी, बरोबर आहे नाही बोललो? बरोबर बोललो नाही? आयुषची बायको म्हणजे आपली बायको. नाटक करतो का? घे चल, घे चल, घे चल, कांदा काप, कांदा काप, कांदा काप, कांदा काप, कांदा काप हो. झटपट झटपट झटपट. काय गाईस, काय कांदा कापते, काय फिनिशिंग आहे क्वालिटी वाली. सो घर आता सुधारतील मस्त की घर वेगळा झालं नाही तुमचं जरा. हा आता मस्त कलर बिलर टॉपचा घर नाच करता का आयुष पाडे, सॉरी आयुष.
मस्त की लिंबू लिंबू कापते आयुष आणि इकडं कांदा भेल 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 भेल. Protein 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 guys, protein protein guys बघू शकता. दे चल, दे चल, दे चल, लिंबू दे. तो धर ब्लॉक धर, ब्लॉक धर, ब्लॉक धर, मी करते दे. मी देते ना परफेक्ट दादी, करते परफेक्ट.
काय गाईज, भेल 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 भेल, एक मूठ, दोन मूठ, बस झाला. बस ना, हे संध्याकाळला ठेव, दस संध्याकाळला ठेव. मीठ मसाला आणजा, ब्लॉक स्टॉप करणं, मीठ मसाला आणजा. काय गाईज चालय, काय काय वाटो लाव. काय गाईज मीठ मसाला दाखव, मीठ मसाला दाखव.
खोल
काय <laughs> मसाला टाक, चल टाइमपास नको. अंदाजान मला माहिती ना, मिठाचा अंदाज आहे. तिखट आहे का तुमचा मीठ? बस आवरा मीठ तेरा बघ
बस. काय तुम्ही बघू शकता, एकटाच खाते. एक नाही काय मी जीव देते, मला खावायला नाही दे, मी जीव देते आता, मला खावायला नाही दे, एकटाच खाते.
जीव दे. अरे घे काय घे लंड्या घे नको. गाईज माझ्याकडे दाखवा. गाईज कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा. चला ब्लॉग आपण इथं नंतर.
काय तुम्ही बघू शकता इथं करण बघा, करण कसा बोलते बघा पोरींची, बघा कसा बोलते पोरींची, पोरींचा नादाला पोरींचा. अरे नाही, पोरींचा नाद नाही, पोरींचा नाद नाही करायचा भाई, मी पोरींशी बोलत नाही. गप सुधारलो. ए करण, ए बघू शकता इथं बड्डे आहे बघा, इथं बड्डे आहे कोणता तरी माहित नाही कोणता आहे. फार्म हाऊस वर बघू शकता पाणी कसा गोड गोड आहे.
काय बघू शकता, काय पाऊस धमाकुल मचवलेला आहे पाऊस आणि तो शंभर टक्के राडा होणार. आयुष्यांचा पत्रा उडतय उडतय उडतय, बायकार वाट लागणार, पतापत यांची पत्रे उरणार, आयुष्यांचा घर राहणार नाही. इकडे खावाला बसलाय, लाज लज्जा काहीतरी तुला, खावाला बसला या येड्या. गाईज बघा कसा पाऊस आलाय. आलो मगाशी आता पुन्हा आणि लय पाऊस आलाय बेकार द्वारे. आता बघूया काय ब्लॉग मध्ये होते मस्तपैकी. आणि इथं बसलो ना आम्ही दोघं मस्तपैकी. चम्मच काय आहे गाईज, या खावाला चण मगाच चण खातो डबल.
अजून आहेत पण बनवायला लागतील.
राम राम. या काय खावाला अंडी अंडा.
तर आता जिमला जाऊन मस्त की गेलो पुण्याला. आयुष कसा झूम दिसते बघू शकता. सकाळपासून एक ड्रेसिंग आहे. तो चड्डा गंजवला, ते टी शर्ट गंजवली. मी तर अख्खा चुंदरा केलाय, पण त्याने तो उसूल पैसा केलाय. आणि नाही बसलाय नाही काय टेन्शन मध्ये आहे, मलाच काय समजत नाही. हे इकडं काय करते काय माहिती नाही. चला आजच पार्टी करूया, जास्त काय नाही. उद्या उद्या वेगळा ब्लॉग, हंडी भांडी कुठे वेगळा साधा ब्लॉग.
कॉफी पिलो ना, फुल एनर्जी येते जिममध्ये.
हे नको, उद्याच करू पार्टी, उद्याच करू, उद्या का.
चार्जर चला जिमला पटापट, टाइमपास नका. चलो.
बकवास आहे रे.
मी पण आता मी पॅन्टी वाढलो. काय माझी ड्रेसिंग, मी एकदम अँटी फिक्स आहे. जरा गाणी लावली म्हणून जरा फास्ट करून व्हिडिओ.
मला मला
मला बापाचा घाता घालावला. काय फिनिशिंग चड्ड्याची बघा आता, चड्डा गंजवलाय.
काय फिनिशिंग आहे, काय बॉडीची फिनिशिंग आहे, काय बॅकची फिनिशिंग आहे, दाखवू. काय फिनिशिंग आहे?
आयटम मुलं आयटम मुलं येणे ब्लॉग मध्ये माझे. दादा चला उद्या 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 ताजा ब्लॉग.
फार्म हाऊस बोलतो बोलतो फार्म हाऊस आपले आपले.
मित्रांनो आता ड्रेसिंग मिसिंग त्यांची केली मस्त. आणि आयुष इकडं अरे टेन्शन मध्ये आले. हे सदवा झालाय ना. कोमन गेले कोमन दोघं.
भाई खरं सांगू, जिमला यावं टेन्शन देतो नाही तर यावंच नाही. मी भाई टेन्शन देतो,
मी नाही टेन्शन मध्ये, मी डायरेक्ट फ्रीली येते. ज्या माराचा त्या माराचा आपला विषय.
मी टेन्शन मी टेन्शन मध्ये येते, कारण मी टेन्शन मध्ये मारतो.
झाली तर झाली बॉडी दोन वर्षां शंभर टक्के तीन महिन्यांत डायरेक्ट आपण शंभर टक्के. ही टी शर्ट आहे ना, ही टी शर्ट ही टी शर्ट ही टी शर्ट मला फिट झाली पाहिजे बस.
हाय
बस नाच करतो का, इतकी टी शर्ट फिट झाली पाहिजे बस.
विश्वास नाही ना कोण
चला चला पुढं. नाही घसवी टेन्शन घेते, टेन्शन घेते नुसता नाही ना टेन्शन घेते गाडीचा.
नाही.
चला आता डायरेक्ट जाऊ आपण जिम मध्ये ना, डायरेक्ट जिम मध्येच भेटू. बघूया जिम मध्ये पोरं नसली तर शूट करीन ना, पोरं असली तर नाही शूट करायचो, तरी पण तुमच्यासाठी शूट करीन, थोडा तरी शूट करीन. चला तर मित्रांनो बघत राहा कंटिन्यू ब्लॉग मध्ये बघूया.
तर मित्रांनो यो बघू शकता कुठला सेट आहे याला नक्कीच सांगा. आऊसा डंबल घेते, जीव काय डंबल काय, यो तर अंगाव हाय जावय किंग. मारचल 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 मार मार होऊ दे खर्च. लय लय हार्ड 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 वर्क. तू काय करतो आयुष? नुसता पाणी बोकलं मारलं, केली खावाची माहिती ना, अंडे खाय ना, कायच खाय ना, असा कसा होता बाबू तुझा? जाऊ दे मित्रांनो, मी पाणी पितो, डायरेक्ट पाणी पिल्यावर सेट मारलो, डायरेक्ट भेटू.
तर मित्रांनो आता रील बनवायला मस्त की तो गाणं पहिल्यापासून लाव बाबू, पहिल्यापासून लाव गाणं ना, असा ब्लॉग घे.
पहिल्या पावसाच्या रिमझिम सरी आल्या परसुनी अंगावरी, तुला फिरवीन दुनिया सारी, पोरी बुलेट गाडीवरी, मी दर्याचा राजा तू दर्याची राणी,
रील बनवलं आपला लोकेशन माहिती आहे, योत लोकेशन का घेतो माहिती. या लोकेशनला जवळ जवळ व्हिडिओ टाकल्या तेवढ्या व्हायरल जातात, तीनशे पाचशे लाईक येताना जातात. काय रे आयुष? हा ह्यो आमच्या फेवरेट होईल या पाच सहा दिवसांनी मार्केट जाम करतो शंभर टक्के. काय आयुष, बरोबर आहे काय? ही गाडी बिडी मस्तपैकी आणली आणि त्या दिवसा ब्लॉग आज कंटिन्यू करतो, कारण की जास्त ब्लॉग घ्यायला भेटत नाही, कारण की आता पाऊस नाही परत तर मजा नाही रे. पाऊस पडलो ब्लॉग घ्यायला आधी एकदा मजा येते, पण पाऊसच नाही आता परत. बघूया आता आधी दोन व्हिडिओ बनवते, जास्त नाही, एक बनवली, एक तर तुम्हाला इंस्टाग्रामला दिसेल. आणि बघूया आता आता व्हिडिओ बनवतो डायरेक्ट, आणि व्हिडिओ बनवल्यावर डायरेक्ट भेटू आपण जिम बिमला की घरी भेटू. तर तुम्ही बघत राहा ब्लॉग कसा होते शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो.
मित्रांनो काय चाललंय इथं बघू शकता. आयुष ठाकूर इकडे ये, सांग ये जरा, नुसता पळाल तस काय. तर काय करायचं आपण?
त्यांना उकरत ठेवलं, त्यांना खावायचं.
चणा खावायचं. कोण खाईल जास्त, तू काय मी?
आणि अंडे.
अंडे तिकडे मित्रांनो तीन अंडे, इतकं चणा, मस्त चणा भेल करायचे ना. हा काय बोलताय? हे ए, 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 जल गया जल गया मुंह जल गया. Very very fantastic. चला मित्रांनो डायरेक्ट मला नारा लावला नॉर्मल, डायरेक्ट आपण ब्लॉक करू, खाताना डायरेक्ट ब्लॉक स्टार्ट करू. मला का नारा आहे ते मनात काय समजा मित्रांनो. जाऊ दे, केस पण वाढून केस पण कापू पुढच्या महिन्यात.
आता मध्ये
आता काय वेगळं त्याचं काय नांदी लागू नका तुम्ही. मित्रांनो बघा बघा, एकटा एकटाच खाते हो, सोलतय खाते सोलतय खाते अंडे. लाज वाटले पाहिजे, लाज लाज लज्जा चोरली. नाही तर ठेवलाय हो फक्त एक अंडा, बाकी तोच खाते. बघूया आता मित्रांनो कसं खातो ना मी मस्त की. कॅमेरा काय लावता ये बाबू, बघूया कॅमेरा लावला इथं.
अंडा ठेवतो, अंडा अंडा ठेवतो थांब.
या कॅमेरा लावला पहिला, कॅमेरा लावून ठेवते. हा
मित्रांनो एक माझ्या व अ बाबू कॅमेरा चालू नव्हता केला आईच्या गावात. अ? अंडी खाली ते दाखवलाच नाही, काहीच नाही. मला वाटलं कॅमेरा चालू आहे, मी असा लावला इथं. हा ते के जाऊ दे मित्रांनो, डबल हंडा.
नाही पुरली इथं
नाद करतो का, यावाच लागतं. बस रे बाबू आता बस, असं वाटतंय वासाला.
बघ.
मित्रा हम्म
नींबू के जैसे मिसाल दूंगा सबको. अभी बता रहे, अभी बहुत हुई है.
या दोन खावला डेलीचा रुटीन होता आमचा. जिमला होता रील माझ्या नाही खावाला बा.
हाँ बता, बहुत हो गई. नींबू के जैसे निचाट दूंगा उसको.
हा बघा बायसेप बायसेप झाली वाटी झाली वाटी. दाखव दाखव बायसेप पटकन. नीट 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 नीट, कॅमेरा दिसला पाहिजे. झाली नाद करता का यावाच लागतं मित्रांनो. डायरेक्ट खाल्यावर भेटू, नजरला नजर बिजर लावू नका काय रा पोटात दिसू.
आयुषचा प्रोटीन थंडा कधी रे प्रोटीन काय कॅम्पा कोला. मित्रांनो, पंजाबी चटका मस्त टेस्ट येईल, मस्त खावा मी. अरे खाल्यावर भेटू, बघूया ब्लॉग मध्ये काय होते आजच्या. आता एंड करू डायरेक्ट जाऊन बघूया, पण तरी तुम्हाला दाखवा मी काय होते त्या ब्लॉग मध्ये.